नमस्कार. सर्व समविचारी संघटनेला माझा सर्व अभिनंदन. मी गुरुदेव भाऊ भोपये, संयोजक, विदर्भ महामंच आघाडी संघटना, आज गडचिरोली येथे बैठक जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समिती स्वबळावर लढवण्यासाठी रूपरेषा ठरवण्यासाठी आज दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीसला स्थळ शासकीय विश्रामगृह, इंदिरा गांधी चौक, गडचिरोली येथे बैठक घेण्यात येत आहे. या बैठकीला सर्व समविचारी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. आज महाराष्ट्र राज्यामध्ये स्वराज्य संस्था सन दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसला होणाऱ्या निवडणुकीमध्ये सहबळावर लढवण्यासाठी गडचिरोलीचा विकास आणि गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध असणे आवश्यक आहे. यासाठी विदर्भ महामंच आघाडी न समविचारी संघटना पॅनल स्थापन करून या दोन हजार पंचवीसला स्वबळावर लढवण्यासाठी आज आपण बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीत विविध विषयावर चर्चा करण्यात आलेली आहे व सर्व पदाधिकाऱ्यांनी, समविचारी संघटनेच्या लोकांनी एकत्र येऊन लढा द्यावे अशी मी सर्व पदाधिकाऱ्यांना व सदस्यांना, कार्यकर्त्यांना आवाहन करते. आणि पुन्हा जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीचं आरक्षण सुटल्यानंतर, निवडणूक जाहीर झाल्यानंतर कोरम कमिटी स्थापन करून पत्रक परिषद जाहीर करण्यात येईल असे मी विनंती करतो. मी माझे मनोगत व्यक्त करतो.